नमस्कार मित्रांनो, ज्यांनी अद्याप त्याचा PAN Card नंबर आधार कार्डशी जोडलेला नाही त्याच्यासाठी स्रोतावर कापला जाणारा कर म्हणजेच टी डी एस दर सामान्यपेक्षा दुप्पट असेल. हे नुकसान टाळण्यासाठी पॅनला आधार कार्डशी लिंक करणं आवश्यक आहे. एकतीस मे पूर्वी हे काम पूर्ण करण्याची संधी आहे. आयकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार जर का करदात्यांनी एकतीस मेपर्यंत त्याचं पॅन कार्डला आधार कार्ड लिंक केलं तर टी डी एस कमी करण्यासाठी कोणतीही कारवाई केली जाणार नाही. आयकर नियमांनुसार पॅन बायोमॅट्रिक आधारशी लिंक नसल्यास लागू दराच्या दुप्पट दरानं कपात केली जाणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं यासंदर्भात एक परिपत्रक काढलेलं आहे. करदात्याकडून अनेक तक्रारी मिळाल्या झाल्या आहेत. यासंदर्भात त्यांना नोटिसा मिळाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर एकतीस मेपर्यंत अंतिम मुदत दिलेली आहे ती बघू मित्रांनो. या संदर्भात केलेल्या तक्रारीच्या निवारणासाठी सी बी डी टी एन टीनी म्हटलेलं की एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेल्या व्यवहाराच्या संबंधी एकतीस मे दोन हजार चोवीस किंवा त्यापूर्वी पॅन कार्डला ॲक्टिव्हेटेड झालं म्हणजेच आधार लिंक केल्यानंतर कमी टी डी एस कापल्या प्रकरणी कारवाई केली जाणार नाही. ज्याचे पॅन आधारसोबत लिंक नसल्यानं डिॲक्टिव्हेट झालेलं आहे अशा करदात्यांना या नियम निर्णयामुळे दिलासा मिळेल. अशा लोकांनी लवकरात लवकर आधार पॅन लिंक करून घेणे आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया एकमेव ए के एम ग्लोबलचे भागीदार संदीप सहगल यांनी दिलेली आहे. तर अधिकृत आकडेवारीनुसार एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत किमान अकरा पॉईंट सेहेचाळीस कोटी PAN Card आधार कार्डशी जोडलेले नव्हते. लोकसभेत लेखी उत्तर देताना अर्थमंत्री राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिलेली दिलेल्या माहितीनुसार एक जुलै दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आधारशी पॅन लिंक करण्यास विलंब झाल्याबद्दल सरकारनं सहाशे एक पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये दंड वसूल केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.